सांगितलं की आम्ही इंडियाला चाललोय म्हणून. तर इंडियाला जायची तयारी आता सुरू झालेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते सगळा पसारा कसा झाला आहे तो आणि किती शॉर्ट नोटीसवर म्हणजे कसं काय ते मी तुम्हाला सगळं सांगितलं, पण आता सगळा पसारा दाखवते. तो आता तुम्ही हे बघू शकताय हा सगळा पसारा. सगळं इंडियाला जाते वेळी तर हे असंच असतं, बॅगावरच्या सगळ्या काढा, त्या बॅगांमधलं सामान दुसऱ्या कार्टनमध्ये भरा. तर हे माझं चालू आहे सगळं. हे मी आता या 2 कार्टनमध्ये भरून ठेवलं आहे थोडं सामान. आणि हा सगळा आमचा पसारा आहे. गिफ्ट वगैरे काय घेतले आहेत काय ती नंतर मी बॅग भरते वेळी दाखवेन, पण आता हे बघा हा सध्या तर हा असा पसारा काढून ठेवलेला आहे सगळं. तर आता हे बघा मी ह्या सगळ्या साड्या काढलेल्या आहेत ज्या माझ्या इथे वापरून झालेल्या आहेत, त्या मी आता नेऊन इंडियाला सासरी ठेवणार आणि येते वेळी दुसऱ्या घेऊन येईन. बघू आता किती काय घ्यायला मिळते ते, कारण फक्त आम्ही 3 वीकसाठी चाललोय. थोड्या मी ऑनलाईन ऑर्डर करून ठेवलेल्या इन्स्टावरनं, पण त्या एवढ्या अशा वाव टाईप नाही आल्या. तर बघू आता गेल्यावर. पहिले 3 दिवस आम्ही मुंबईला असणार आणि त्याच्यानंतर मग 11 दिवस गावी आणि पुन्हा लास्टचे 2-3 दिवस मुंबई. बस आमचा एवढाच हा प्रवास आहे, एवढ्याच दिवस आम्ही राहणार आहोत. तर आता मी तुम्हाला सांगते की आम्ही म्हणजे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आम्ही कसे जातोय, म्हणजे का एवढं शॉर्ट नोटीसवर मी म्हणते आहे. तर आम्हाला जायचं तर आधीपासूनच होतं, आम्ही 4 महिने आधी तिकीट काढून ठेवलेली होती. तर मग ज्यावेळी मी तिकीट काढली त्याच्यानंतर मग मी कधी ऑफर वगैरे मिळाल्यावर थोडं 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 सामान घ्यायला सुरुवात करत होती. तर मी असं सामान तर घेऊन ठेवलेलं, पण आता हे जेव्हा विजाचं समजलं की असं होत आहे त्यावेळी मग टेन्शन आलं की अरे ज्यावेळी मी लहान मुलांचे कपडे घेऊन ठेवले आहेत त्याचं काय करायचं. पण टचवूड झाला विजा वगैरे सगळं. तर आता मी काय काय घेऊन ठेवलं आहे ते मी तुम्हाला सांगते थोडक्यात, कारण तिथे जाऊन तर हे सगळं दाखवायला नाही मिळणार, कारण एवढं सगळी धावपळ असणार आणि गणपतीच्या दिवसात तर आपल्याला माहितीच आहे किती धावपळ असते ते. तर ह्या सगळ्या गोष्टी तिथे गेल्यावर शक्य नाही आहेत. तर मी आता तुम्हाला क्विकली एक दाखवते की काय काय मी घेतलंय ते.
2, 3.
तर सुरुवात आता मी ह्याच्यापासून करते. ही फोसिलची वॉच आहे. ही कधी घेऊन ठेवलेली आम्ही, मेमोरियल डेच्या ऑफर होती मेमोरियल डेला, त्यावेळी आम्ही ही घेऊन ठेवलेली. तर ही वॉच आहेत, हे बघा, हे सुंदर असं फोसिलचं वॉच आहे जे मी माझ्या धीरासाठी घेतलंय. त्याच्यानंतर अजून एक फोसिलचं वॉच आहे, हे अजून एक फोसिलचंच वॉच आहे. ॲक्च्युली काय होतं की प्रत्येक वेळी काय न्यायचं ते समजत नाही. आम्ही नेहमी जातो तेव्हा काय नाही काहीतरी घेऊनच जातो, पण इथून आपण काय नेऊ जास्तीत जास्त शकतो. वॉच, हे एक वॉच आहे. त्याने हे एक माझ्या सासूबाईंसाठी घेतलेलं आहे, ते पण फोसिलचंच आहे आणि त्यांना गोल्डन कलर खूप आवडतो, सो म्हणून हे घेतलंय. ह्याच्यात सगळे कपडे आहेत, बिलं पण आहेत त्याच्यातच. ह्याच्यात कपडे आहेत छोट्या मुलांचे. हे ॲक्च्युली माझा भाचा आहे, भावाचा मुलगा, त्याला. त्याच्यानंतर अनिकेतच्या एक म्हणजे आमच्या एक फ्रेंड्स आहेत, त्यांनाही मुलगा झाला आहे, त्याच्यासाठी असे सगळ्या छोट्या मुलांसाठीच कपडे घेतलेले आहेत. ते खूप सारे आहेत.
हे बघा, आता कोणाचे कोणते तेही मला समजणार नाही. मला डोकं लावून आता ते विचार करावा लागेल की कोणाचे कोणते आहेत ते. हे सगळे कपडे आहेत. बाबू थांब भूमिका. हे बघा, खूप सारे कपडेच आहेत त्याच्यामध्ये. आणि अनिकेत, मला जरा पण आठवत नाहीये की कोणाचे कोणते आहेत, कारण माझ्या भावाचा मुलगा आहे तो पण त्याच एजचा आहे आणि आमच्या फ्रेंडचा मुलगा आहे तो पण त्याच एजचा आहे. त्यामुळे खूपच कन्फ्युजन आहे सगळं, पण बघूया. हो, आईचे हेअर जे आहेत ते व्हाईट झाले आहेत पूर्ण आणि तिला डाय वगैरे सूट नाही होत, तिला पूर्ण ॲलर्जी होते, सगळं खूप ॲलर्जी होते तिला. तर हे एक आपल्या इथे जे मिळतं डायरेक्टवालं रूट टचअप स्प्रे, तर ह्याने तिला ॲलर्जी होत नाही. सो मी हे घेतले. तिने बोलली आहे की मला, ती नेहमी हेच सांगत असते की मला काही नको काही नको, फक्त हे आणायला सांगितलं. तर हे चार घेतले तिच्यासाठी. त्यानंतर एक चप्पल घेतलाय तिच्यासाठी. तिला काय न्यायचं ते समजतच नाही कधी मला. तर एक कॉस्कोमध्ये चप्पल मिळालं मला, ते एक घेतलंय, स्लीपर आहे. आणि त्या तर हे जे बाथ अँड बॉडीचे जे डिओ आहेत ते मेमोरियल डेला ऑफरमध्ये होते. आपल्याला माहितीच आहे ह्याची ओरिजिनल कॉस्ट काय असते ते सगळ्यांना, पण मेमोरियल डेला खूप छान ऑफर होती. हे फोसिलचं नाही आहे, पण हे मला असंच मिळालेलं ऑफरमध्ये, सो ते एक मी घेतलं आहे. जेनेवाचं आहे आणि हे माझ्या भावाच्या वाईफला वगैरे देईन मी. तर त्यामुळे आम्ही मेन्स आणि वुमन्सचे खूप सारे डिओ घेतले, ते आता मी दाखवते, सगळे बॅगमध्ये आहेत. हे बघा, हे सगळे डिओ आहेत. त्यानंतर आईसाठी, अनिकेतच्या आईसाठी एक फाउंडेशन घेतलं आहे, हे टिंटवालं. ह्याच्यामध्ये SPF, हां हो, 24 our skin टिंटवालं आहे आणि व्हिटॅमिन सी सिरम पण असतो आणि हे छान आहे डेली यूजसाठी पण आणि असं फ्लेकी पण वाटत नाही. सो हे मी त्यांच्यासाठी घेतलं आहे. अनिका तिकडे बॅगमध्ये पडली, तुम्ही बघू शकताय, दोघी बॅगमध्ये बसलेले. आणि पडली तू?
इकडे यांचे खेळ चालू आहेत. भुवीला झोपायचं आहे बॅगमध्ये. भुवी थांबत चेनच लावतो बाहेर. आणि का तू कुठे पडली? बॅगमध्ये पडली?
लागलं सोनो, लागलं.
हो.
माझा जे छोटा भाऊ आहे त्याला विचारलं, त्याला वॉच घेतलेलं होतं पण त्याने नको म्हणून सांगितलं. तो काहीच नको बोलत होता, पण त्याचा बिझनेस आहे आईस्क्रीम पार्लरचा. तर त्याला मग अशी बॅग एक घेतली, म्हणजे अशी पटकन अशी टाकली आणि मग त्याला कॅश वगैरे पटापट टाकायला आतमध्ये मिळेल म्हणून मी त्याला ही अशी घेतली. परचे टॉप घेतलेत माझ्या भावाच्या वाईफसाठी घेतलेत ते, कारण तिला अशी वन पीस वगैरे काय आवडत नाही, सो तिला असे दोन टॉप घेतले. तर हे सगळं सामान आहे. आता सगळंच मी इथे नाही दाखवत आहे, कारण आता अजून कुठे कुठे ठेवलेलं असणार, ज्यावेळी आम्ही मध्ये मध्ये घेऊन ठेवायचो ऑफर वगैरे मिळाली की. तर असं हे सगळं सामान आहे. आता मी हे सगळं सॉर्टिंग करते आणि आजपासून आता थोडे दिवस हळूहळू हळू करून बॅगा भरायला घेतो. फायनली इंडियाला जायची तयारी झाली. तुम्हाला माहितीच आहे, मी आता सांगितलं की आम्ही इंडियाला चाललोय 2 इयर्स नंतर. तर इंडियाला जाते वेळी आपण शॉपिंग करतो. तर शॉपिंग माझी थोडीफार आधी झाली आहे, मी सगळी शूट नाही करू शकली. पण आता आम्ही आलोय मेन ते चॉकलेट घ्यायला. आम्ही आता कॉस्कोला गेलेलो, पण जे मेन चांगली चॉकलेट मिळतात ते कॉस्को बंद होतं.
थांब.
बंद होतं. तर मेन जे मोठ्या कॉस्कोला आम्ही गेलेलो तिथे खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट मिळतात, पण ते कॉस्को बंद झालेलं. तर आता आम्ही आलोय वॉलमार्टला. वॉलमार्टलाही नेहमी छान मिळतात चॉकलेट. तर आता चला आपण चॉकलेटांची खरेदी करूया. आता तुम्हाला दाखवते चॉकलेट कोणत्या कोणत्या प्रकारची आहेत ती. आणि गणपतीला जातोय तर मग एक्साइटमेंट तर नेहमीपेक्षा अजून खूप जास्त आहे. सो आम्ही आता 3 वर्षांनी गणपतीला चाललोय. म्हणजे US मध्ये आल्यापासून आम्ही गणपतीला गेलोच नव्हतो, तर हे पहिलं वर्ष आहे आमचं. असं वाटतंय खूप वर्ष झाली गणपतीला गेलो नाही. तर चला आता आपण चॉकलेटांची खरेदी करूया. मी तुम्हाला दाखवते इथे कोणकोणत्या प्रकारचे चॉकलेट असतात आणि जनरली इंडियाला जाते वेळी कोणत्या प्रकारची चॉकलेट आपण घेतो ते. रोशर आहे. सो बघू आता कोणती घेते ती. आधी मी आता थोडा वेळ बघते चॉकलेट इथे मिळत आहेत, आम्हाला हवी ती आहेत काय ती आधी. तर चला आता आम्ही दोघं मिळून डिस्कस करतो कोणती घ्यायची आहे ती. आता आम्ही बघतो आहे अशी छोटे पॅकेट कोणती नेऊ शकू. तर असं हे हर्षीजमध्ये ही छोटी पॅकेट पण येतात. तर ही तर चॉकलेट इथून गेल्यानंतर ही घेऊनच जातात सगळीजण हर्षीजवाली. आणि ही पण हर्षीज नगेट आहे. कन्फ्यूज व्हायला होतं खूप, कोणती घ्यायची आणि कोणती ती समजत नाही. सो चला आता बघूया. आणि सो हे बघा, हे सेक्शन आहे पूर्ण चॉकलेटचं आणि आम्ही आता बऱ्याचशा चॉकलेटांची खरेदी केलेली आहे आणि अजून घ्यायची आहेत, पण असे भरपूर असे ऑप्शन आज दिसत नाहीये. आता आम्ही चाललोय तिकडे भुवीच्या स्कूलमध्ये थोडं सामान सांगितलंय टीचरने, तर त्या सेक्शनला चाललोय. आणि इथे हे कार्डचा खूप प्रॉब्लेम होतो. तर काल मी थोडी चॉकलेट वॉलमार्टला घेतली आणि वॉलमार्टला थोडी मिळाली नाही, म्हणून आता इथे पुन्हा कॉस्कोला आले, कॉस्को बिझनेस सेंटरला. आम्ही इथे आलोय कॉस्को बिझनेस सेंटरला, इथे चॉकलेटची शॉपिंग करण्यासाठी. तर आता इथे हे बिझनेस सेंटर आहे कॉस्कोचं, तर इथे अजून चॉकलेटचे खूप सारे प्रकार इथे मिळतात. तर आता हे बघा, मी तुम्हाला दाखवते.
होय बंद.
हे बघा इथे हे हर्शीज नगेट्स आहेत. तर त्याची प्राईज आहे $17, 16.39. टॅक्स वगैरे पकडून ते 18पर्यंत होईल. टॅक्स असतो ना?
हां, थोडासा असेल.
हां, टॅक्स वगैरे पकडून 18पर्यंत होईल.
पण आपण वॉलमार्टमधून वगैरे घेतले त्यापेक्षा ते स्वस्तच आहे ते.
हां, आम्ही ॲक्च्युली ह्याच्या आधी वॉलमार्टला पण गेलेलो काल, सकाळी गेलेलो आणि तर त्यावेळी पण आम्ही थोडे घेतलेत, पण ते छोटे पॅकेट घेतलेत. ते सगळं तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. पण कॉस्कोची परवडतात, कारण ह्याच्यामध्ये क्वांटिटी पण जास्त असते आणि प्राईस पण थोडी $1-2 कमी असते. तर हे आता घेतो आम्ही चॉकलेट सगळी आणि नंतर मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेन काय चॉकलेट घेतली ती. आणि थोडं इथे चॉकलेटांचं सेक्शन केवढं आहे ते बघा. ही पूर्ण अर्ध्यामध्ये पूर्ण सगळीकडे चॉकलेटच आहे. तर आता इंडियाला जायची तर तयारी एवढे दिवस चालूच आहे आणि आता फायनल करतोय. तर आम्ही काय करतो, बॅगा ज्या आहेत त्या रॅप करून नेतो. इथे होम डेपो म्हणून आहे, तिथून प्लास्टिक रॅप घेऊन येतो. आणि इंडियामध्ये तर एअरपोर्टला ही सुविधा असते, पण इथे नसते. इथे आपल्याला करून न्याव्या लागतात. मग बॅगा आपल्या चांगल्या राहतात त्याच्यासाठी, तर म्हणून आम्ही नेहमी करून नेतो. तर चला आता कामाला सुरुवात करतोय. दोन बॅगा तिकडे ऑलरेडी रॅप झाल्या आहेत आणि सध्या खूप आता 11 वाजलेत रात्रीचे. तर अनिकेतना ऑफिसमधून संध्याकाळी आल्यानंतर जेवणं वगैरे सगळं आटपून झाल्यानंतर आम्ही रात्रीची करतो पॅकिंग. भुवीची शाळा, अनिकेतचं ऑफिस, त्याच्यामध्ये दिवसाचं काय होत नाही. जेवढा वेळ असतो तो रात्रीचं थोडं आम्ही युटिलाइज करतो आणि रात्रीचं करतो सगळं पॅकिंग वगैरे. तर थोडं थोडं करतोय. तर आता हे थोडं काम आहे ते आवरून घेतो, रॅपिंग करून घेतो. दोन बॅगा झाल्यात आणि प्लास्टिक रॅप संपलेलं ते आताच जाऊन घेऊन आलेत. खूप अशा कमी दिवसामुळे धावपळ होते भरपूर, कमी दिवसमध्ये मिळाल्यामुळे. तर चला आता आपण बॅगा रॅप करूया. ॲक्च्युली हे करायला खूप दमायला होतं. अनिकेतची खूप जास्त कंबर दुखते, कारण ते पूर्ण बॅग अशी फिरवत राहावी लागते. सो आता इंडियाला जायचं आहे म्हणून आता मी काय करते, आता जवळ म्हणजे निघणार आहोत तर म्हटलं फ्रीज पूर्ण साफ करून घेऊया. हे सगळं सामान काढलं आहे आणि आता मी करते फ्रीज पूर्ण क्लीन करते. म्हणजे नको असलेलं सामान इथे फ्रेंड्सला देईन आणि मग पूर्ण क्लीन करून ठेवेन. मग आल्यानंतर सामान आतमध्ये ठेवायला बरं पडेल, नाहीतर सगळी घाण राहील. आणि इथे मी पॅक हे पण करून ठेवते, काय काय फूड न्यायचं आहे त्याच्या पण छोट्या पिशव्या बनवून घेणार आहे. पण आता आधी फ्रीज साफ करून घेते पूर्ण. हे सगळं सामान काढलं आहे आणि आता मी करते फ्रीज पूर्ण क्लीन करते. तर माझं असं पूर्ण फ्रीज साफ करून झालं आहे आता.
व्यवस्थित. आल्यानंतर मग बरं वाटतं थोडं सगळं क्लिनिंग असल्यानंतर. तर चला, आजचा व्हिडिओही इथे एंड करते आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता तुम्हाला दिसेल आम्ही आता इंडियाची जर्नी, लॉस एंजलिस टू इंडियाची जर्नी माझी नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल.